नमस्कार, Aparna's Kitchenमध्ये आज आपण करणार आहोत नाचणीचे कांदे पोहे. नाचणी किती पौष्टिक आहे आपल्याला माहितीच आहे. भरपूर कॅल्शियमयुक्त आणि आपल्याला नाचणीमध्ये फायबरही भरपूर आहे. डॉक्टर नेहमी नाचणी लहान मुलांनासुद्धा खाण्यासाठी आपल्याला सांगतात. इम्युनिटी वाढवणारी ही नाचणी कसे पोहे करायचे ते पाहूया. साधारण हे 100 ग्रॅम पोहे 4 माणसांना पुरणे एवढे मी घेतलेले आहेत. हे असे हे नाचणीचे पोहे एकदम हेल्दी असतात. आता हे करण्यासाठी आपल्याला थोडीशी पद्धत आपल्या नेहमीच्या पोह्यापेक्षा वेगळी असते. आपण आता हे कसे भिजवायचे आहेत ते पहिल्यांदा बघूया. अगदी आपल्याला 5च मिनिटामध्ये हे भिजवावे लागतात. यावरती आपण थोडंसं पाणी शिंपडायचं आणि ते सुद्धा आधी नाही शिंपडायचं, जेव्हा आपण पोहे करणार आहे त्यावेळेला. त्यामुळे आपण आता आधी बाकीची तयारी करूया. आता आपण तेल चांगलं गरम करून घेतलं आणि फोडणी करणार आहे. मोहरी छान उडायला पाहिजे बघा. मोहरी आपण घातली तेलामध्ये, थोडंसं जिरंही घालायचं. नॉर्मल पोह्याला आपण करतो तीच गोष्ट करतोय आपण. त्यानंतर हिंग, हिंग छान खमंग होऊ द्यायचा. चांगली मोहरी उडली की कढीपत्ता आणि मिरची घालायची. त्यानंतर कांदा, कांदा चांगला मऊ होऊ द्यायचा आहे आपल्याला. कांदा घातला की आपण हळद घालायची, म्हणजे हळदीचा रंग व्यवस्थित राहतो. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही क्लिक करा. अगदी सोपे आणि अतिशय हेल्दी आहेत, कारण नाचणीचे बरेच पदार्थ आपण करत असतो आणि लाडू सारखेच नको वाटतात, आंबील असते उन्हाळ्यामध्ये, पण पोहे हे थंडीच्या दिवसात मुद्दाम केले जातात. आता आपण थोडंसं यामध्ये मीठ घालायचं आहे. कांदा मात्र अगदी बारीक चिरा. हा, मीठ आणि साखर आधीच थोडी घातली म्हणजे कांदा लवकर मऊ होतो. आणि आता यावरती मी झाकण ठेवणार आहे. बारीक गॅस करायचा आणि झाकण ठेवायचं. यात मटारही घालायचा आहे. मटार, कॉर्न, बटाटा तुम्हाला जे काही मिळेल ते घाला. मटार पण शिजायला 1-2 मिनिट लागतात. कांद्याबरोबर तो लगेच मऊ होतो.
आता आपण हे पोहे भिजवून घ्यायचे आहेत. नॉर्मल 4 माणसांना पुरतील, कारण हे पोहे खूप फुगत नाहीत. थोडंसं पाणी घ्यायचं आणि यावर असं शिंपडायचं आहे फक्त, आणि हाताने मी एकसारखं करते, चमच्याने करा कसंही. कुरकुरीत असतात. याचा तुम्ही चिवडा करू शकता, दडपे पोहे करू शकता, अतिशय मस्त होतात. आता एक 5च मिनटं हे असे ठेवायचे आहेत झाकून. आता हे पोहे भिजलेले आहे. आपण यामध्ये अर्धा चमचा मीठ घालूया. मगाशी थोडंच घातलं होतं, अर्धा चमचा, आणि साखर थोडी. पोहे म्हटले की थोडे गोडसर छान वाटतात. बघा पाणी शिंपडून सुद्धा हे भिजले. आपण काही हे नेहमीसारखे धुतलेले नाही. इकडे आपलं याला वाफ आलेली आहे चांगली. हे बघा, कांदा मटार हे सगळं छान शिजलेलं आहे आणि यामध्ये आता आपल्याला हे पोहे घालायचे आहे. साधारण 4 माणसांना हे पोहे पुरतात. पाव किलो पोहे आणले तर 2 वेळा होतात 4-5 माणसांना. वेगळाच रंग दिसतोय ना. अशा छान छान रेसिपीसाठी Aparnas Kitchen कायम पाहत राहा. आपले 500पेक्षा जास्त व्हिडिओ केलेले आहेत आणि तुमच्या सर्वांच्या सदिच्छेने, पाठिंब्याने असेच भरपूर व्हिडिओ होणारही आहेत. आता याला आपण झाकण ठेवूया. टमॅटो घातला नाही तर आपल्याला लिंबू पिळावं लागतं. काही मी लिंबू पिळायची गरज नाही आहे, कारण आपण आंबटपणासाठी टमॅटो घातलेलाच आहे. बघा असे हे पोहे आपले महाराष्ट्रीयन लोकांचे सगळ्यात लाडका ब्रेकफास्ट कोणता असेल तर कांदे पोहे. कसेही असोत, प्रत्येकाची चव थोडी वेगळी असते. तर हे पोहे आपले तयार झालेले आहे. हे तुम्ही नक्की करून बघाल आणि मला प्लीज प्लीज कमेंट्समध्ये सांगत जावा. हे बघा आता मी या डिशमध्ये काढते. आहा, आणि हे गरम गरम खावा का पोहे कधीही गरम चांगले. 2 डिशमध्ये मी काढतीये दोघांना द्यायला. आणि पोहे म्हटलं की आपल्याला कोथिंबीर, खोबरं हवंच आहे. हवे तर लिंबूसुद्धा पिळू शकता, सांगितलं मी. ओलं खोबरं असे थंडीमध्ये एरवी कधीही उन्हाळ्यात तुम्ही हे करू शकता नाचणीचे कांदे पोहे.